मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोठा आणि तितकाच सकारात्मक परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळेल, असा विश्वास माजी नगरसेवक डॉक्टर KIRAN DESHMUKH यांनी व्यक्त केला.
गणेशोत्सवानिमित्त इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील श्री गणरायाचं पूजन करण्यासाठी माजी नगरसेवक तथा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर KIRAN DESHMUKH आले असता त्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इन सोलापूर न्यूजशी संवाद साधला. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात गेल्या वीस वर्षात आमदार तसंच पालकमंत्री म्हणून विजयकुमार देशमुख यांनी कोट्यवधी रुपयांची विकास कामं करून सर्वांगीण विकास साधला आहे. मतदारसंघातील प्रत्येकाशी त्यांची वैयक्तिक नाळ जुळली असून आजपर्यंत केलेल्या विकास कामांच्या बळावरच ते पुन्हा जनतेसमोर जातील आणि जनता देखील पुन्हा एकदा त्यांना भरभरून आशीर्वाद देईल असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला.
झाले मालक या ठिकाणी आमदार आहेत आणि या भागातले शहर उत्तरमधले सर्व नागरिकांच्या आशीर्वादाने, त्यांच्या पाठिंब्याने या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने ते निवडून येतात. मालकांचं काम प्रत्येकाशी एक नातं जुळवण्याचं असो व त्यांचे कुठलेही अडचणी असो ते संपूर्णपणे त्यांनी मदत करण्याचा प्रयत्न असो, त्यासोबत विकास कामावर भर देऊन मागच्या जेव्हा आपलं युतीचं सरकार आलं दोन हजार चौदामध्ये, तेव्हा जेव्हा पालकमंत्री झाले मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सोलापूरला निधी त्यांनी आणले आणि मोठमोठे प्रकल्प असतील, जसं उड्डाणपुलाचं होतं, मध्यंतरी महाविकास आघाडीचं सरकार आल्यामुळं ते प्रकल्प रखडलं गेलं, पण आज परत आपल्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महायुतीचं सरकार आहे आणि जे रखडलेले प्रकल्प होते ते मार्गी लागत आहेत, ह्याचा एक आनंद आहे. आणि मालकांनी जे मोठे मोठे प्रकल्प असतील, महिला बाल कल्याणचं हॉस्पिटल असतील, असे अनेक गोष्टी या ठिकाणी आणलेल्या आहेत आणि त्याच्याच जोरावर या ठिकाणी ते परत एकदा लोकांसमोर जातील आणि भरभरून आशीर्वाद, प्रेम लोकांचं सातत्याने त्यांना असतंय आणि प्रत्येकाशी वैयक्तिक त्यांचं ओळख असो, त्यांचं एक वैयक्तिक नाळ जुळलेलं आहे आणि त्यामुळं नक्कीच यावेळेसुद्धा भरपूर आशीर्वाद त्यांना भेटतील.
लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीनं लोकांची दिशाभूल करून यश मिळवलं. मागील दोन महिन्यात काय काय होत आहे हे सुज्ञ जनता पाहत असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या पाठीशी जनता निश्चितच उभी राहील असं सांगून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मोठा आणि सकारात्मक परिणाम विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळेल असा विश्वास देखील डॉक्टर KIRAN DESHMUKH यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केला.
लोकसभेत एक नरेटिव्ह सेट केलं गेलं होतं, चुकीच्या गोष्टी लोकांमध्ये पसरवल्या गेल्या होत्या आणि अशा गोष्टीमुळं लोकांना दिशाभूल करून या ठिकाणी यश मिळवण्यात आलं. पण आता लोकं सुज्ञ आहेत, त्यांना मा वस्तुस्थिती काय आहे या मागच्या लोकसभे झाल्यापासून दोन महिन्यात त्यांना कळून आलेलं आहे. आणि आपलं सरकार, महायुतीचं सरकार जे आहे ते प्रत्येक सर्वसामान्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करते. शेतकरी असो, कामगार वर्ग असो किंवा कुठल्याही क्षेत्रातले लोक असतील, प्रत्येकापर्यंत आपलं सरकारचं एक मदतीचा हात असावं या हेतूने सरकार काम करत असते. नक्कीच या दोन महिन्यात सगळ्यांचं मन परिवर्तन नक्कीच झालेलं बघायला मिळतं आहे. लाडकी बहीणसारखं भव्य योजना जे प्रत्येक आपल्या माता भगिनींसाठी एक फूल नाही तर फुलाची पाकळी म्हणून जे आपल्या संसाराला हातभार लागावं यासाठी एक योजना मोठ्या प्रमाणात राबवलं गेलं. सोलापूर शहर उत्तरमध्ये सुद्धा मागच्या पंधरा दिवसाखालीपर्यंत जवळपास एक लाख सोळा हजार माता भगिनींना हे लाभ मिळण्यात आलं. आणि मला नक्कीच वाटते की यातून जे मार्केटमध्ये चालना आली, जे मोठ्या प्रमाणात फक्त त्यांच्या संसारालाच नाही तर जे व्यापारी, छोटे मोठे व्यापारी असतात त्यांनासुद्धा या ठिकाणी जे आपण मार्केट भरलेलं बघितलं, या सर्व योजनेच्या माध्यमातून हे आपलं एक आर्थिक व्यवस्थेला चालना देण्याचं कामसुद्धा या योजनेचं झालेलं आहे. नक्कीच ह्याचा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आपल्याला येणाऱ्या विधानसभामध्ये दिसून येईल.
दरम्यान अपप्रचाराला बळी न पडता जनतेनं लोकहितासाठी काम करणाऱ्या महायुतीलाच साथ द्यावी असं आवाहन देखील त्यांनी यानिमित्त केलं.
जे आपल्या सर्वसामान्यांसाठी काम करणारं सरकार या ठिकाणी महाराष्ट्रात अस्तित्वात आहे आणि शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील यांच्या नेतृत्वाखाली ग्राउंड लेवलला काम करणारे व्यक्ती या आपल्या सर्व महायुतीचे आहेत. मालकसुद्धा या ठिकाणी ग्राउंड लेवलला पोचून काम करतात. फक्त फेसबुक लाईव्ह किंवा आपल्या यूट्यूबद्वारे लोकांपर्यंत न पोचता लोकांच्या प्रत्येक प्रश्नासाठी ग्राउंडवर उतरून काम करणारा हा सरकार आहे. त्यामुळं लोकांनी याचा विचार करावा की मागच्या दोन महिन्यात परिस्थिती काय पद्धतीने त्यांनी करायला बघत आहेत. त्यामुळं लोकं सुज्ञपणे हे विचार करून महायुतीच्या पाठीशी राहावं एवढंच मी त्यांना आवाहन करतो.